लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते chhagan bhujbal आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, विधान भवनाचा पहिला दिवस आहे, तुम्ही देखील शपथ घेतली, परंतु विरोधकांच्या माध्यमातून कुठेतरी शपथविधीवरती बहिष्कार टाकण्यात आला, हे किती योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं?
मला जे असं ऐकायला आलं की EVMच्या विरोधात त्यांना तो निषेध व्यक्त करायचा होता म्हणून ते त्यांनी शपथ घेतली. सुरुवातीला आदित्य ठाकरे आणि ते सगळे आले होते मंडळी, पण नंतर ते परत बाहेर गेले. आज नाही तर उद्या ते शपथ घेतील.
पण जोपर्यंत
2 दिवसात नाही झालं तर मग अध्यक्षाच्या चेंबरमध्ये सुद्धा शपथ घेऊ शकतात. जोपर्यंत शपथ घेणार नाही तोपर्यंत सभागृहाच्या कामकाजात बोलता येणार नाही ना.
पण असं का करतायत ते की म्हणजे तुमच्या म्हणजे सत्ताधाऱ्यांसोबत का, म्हणजे सगळ्या आमदारांसोबतच का ते घेत नाहीत, तुम्हाला काय वाटतं काय?
त्यांना एक वेगळेपण दाखवायचं होतं, निषेध व्यक्त करायचा होता. आता ते त्यांनी तसं केलं म्हणून तर तुम्ही हाच प्रश्न सगळे लोक विचारता ना.
मग सर, तुम्हाला काय वाटतं, जो त्यांनी निषेध नोंदवला EVM बाबत, मग
अरे आता तो निषेध नोंदवला तर ठीक आहे, लोकशाहीमध्ये त्यांना तो अधिकार आहे, परंतु लोकसभेमध्ये त्यांना एवढा प्रचंड विजय मिळाला आणि त्यावेळेला आम्ही एकदम पाठीमागे गेलो, महायुती बॅकफुटला. त्यावेळेला सुद्धा EVMच होता ना, मग त्यावेळेला ते बरोबर होतं. आता ते चूक कसं हे मला काय कळत नाही.
परंतु सर, कुठेतरी OBC समाजाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने पहिले वक्तव्य करण्यात आली, ज्या पद्धतीने आंदोलन करण्यात आली, कुठेतरी वाटत होतं OBC समाज महाविकास आघाडीला साथ देईल, परंतु OBC समाजाने देखील तुमचं ऐकलेलं पाहायला मिळतंय, तुम्हाला काय वाटतंय?
असं आहे की ह्या बाबतीमध्ये सगळा OBC समाज जो आहे हा महायुतीकडे एकवटला होता. महायुतीचा हा जो प्रचंड विजय आहे त्याच्यामध्ये लाडकी बहीण आणि OBC जे सगळे ह्या बाजूला आले त्याचा तो परिणाम आहे. कारण सगळ्यांना माहिती होतं की जे समोरचे आंदोलन जे चालले आहेत OBCच्या विरुद्ध, त्याला कोण खतपाणी घालतं आहे. त्यातले एक जे होते घनसांगवीचे, ते तर पराभूतसुद्धा झाले. हा OBCने त्यांची ताकद दाखवून दिलेली आहे.
सर, आता ज्या पद्धतीने अजित पवारांना क्लीन चिट मिळालेली आहे त्याबद्दल तुमचं म्हणणं काय?
क्लीन चिट जे आहे त्यांना कोर्टाने दिलेली आहे, कुठल्याही अधिकाऱ्यांनी दिलेली नाही. आणि कोर्ट एका दिवसामध्ये कधीही जजमेंट देत नाही. गेले काही महिने वर्ष ती केस चालू होती, दोन्ही बाजूचे वकील जे आहे आपले आपले बाजू मांडत होते आणि त्यातून मग ती जजमेंट आलेली आहे. कोर्टाच्या विरुद्ध तुम्ही कसं काय बोलू शकता?
वडेट्टीवारांचं म्हणणं आहे की त्यांच्याकडे म्हणजे भाजपकडे जर कोणी गेलं तर त्यांना सगळ्यांना क्लीन चिट मिळते, म्हणजे त्यांच्याकडे सगळे धुवून येतात, असं त्यांचं म्हणणं आहे.
कोर्टाच्या विरुद्ध त्यांनी असं बोलणं मला वाटतं योग्य नाही. हां, एखाद्या डिपार्टमेंटने जर सोडलं असतं, मंत्र्याने सोडलं असतं तर मग बरोबर आहे.
अगदी शेवटचा प्रश्न सर, तुम्हाला काय वाटतं येणाऱ्या काळामध्ये महायुती कशा पद्धतीने काम करणार आणि येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने तुमचं धोरण असणार आहे, मुख्य म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं धोरण काय असेल?
सर्व एकत्रित काम करणार. लोकांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे, लाडक्या बहिणींनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे, शेतकऱ्यांनी, ओबीसी घटकांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे. त्या विश्वासात पात्र ठरण्यासाठी आम्ही योग्य ते निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी करणार.
धन्यवाद sir, thank you so much.